1 2 3 4 तुमचे.
हे बघा, 1 2 3 4 हे माझे.
हे माझे 1 2 3 4.
किती किती बसतायत? 4 4 बसतायत.
खाली 4 4 बसले, एकावरती 5 बसले.
यहाँ से तो निकाले अंकल जी और यहाँ से निकालो आंटी जी।
आणि ती <laughs>
अंकल भी खुश और आंटी भी खुश।
छान आहेत ना मूर्त्या.
किती भारी ना प्रज्ञ.
आता हळूहळू लोकांची गर्दी वाढत जाईल इकडे. बघा, मखर पण आहेत वाटतं.
हा.
वातावरण गणपती यायच्या अगोदर असं वेगळंच असतं ना, एकदम प्रसन्नता, एकदम नवचैतन्याचं वातावरण असं आनंद.
हो ना, आनंदाचे चाहूल.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ आहे, गावाला जायची लगबग आता सुरू झालेली आहे. तर आपण शॉपिंग हा विषय येतो आणि शॉपिंगसाठी म्हटलं की दादर, लोहारचाळ इकडे आपण जाऊन गणपती बाप्पासाठी आपण डेकोरेशन साहित्य, त्यानंतर मग क्रॉफर्ड मार्केटच्या इकडे जाऊन आपण खरेदी करत असतो. दरवर्षी आम्ही तिकडे जायचो, परंतु यावर्षी म्हटलं <laughs> लांब पण पडतं आम्हाला ते, तर आमच्या घराच्या बाजूला ना मोठं असं एक प्रदर्शन लागलं, जिथे छान छान हार वगैरे, कंठ्या वगैरे आहेत, गणपती बाप्पाच्या छान छान मूर्त्या बघायला मिळतात. त्यानंतर आमच्याकडे एक भव्य बाजारपेठ इथे एक आहे, मार्केट आलं आहे. माझ्यासोबत इकडे वर्ष आहे, आम्ही जातोय.
हाय हो,
इकडे प्रज्ञू येतोय. हाय प्रज्ञू, कसं आहेस? म्हटलं जाऊया संध्याकाळचा फेरफटका मारून येऊया.
फेरफटका मारून येऊ आणि जवळपास इथे लागले तर म्हटलं जाऊन बघून येऊया.
हां, जवळ पण आहे. आमच्याकडे पूर्वीकडे शुक्रवारचा मार्केट असायचा, आता तो बंद झाला. इथे आता बसतच नाहीत. म्हणजे महापालिकेने सगळे आता मार्केट आहे ना ऑलमोस्ट जे अनधिकृत बसायचे ते बंद केले. त्यातला हा एक मार्केट, खूप गर्दी असायची इकडे ना. या ठिकाणी पण छान गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत, छान आहेत ना मूर्त्या,
किती भारी ना प्रज्ञ.
एकदम भारी भारी आहेत. त्याचा हे वाला गणपती बाप्पा मस्त वाटतो. चला आपण पुढे जाऊया जरा.
हा
असे खूप सारे कारखाने तुम्हाला अगदी पावला पावला दिसतील. या बाजूला बघताय ना, हे आमचं पनवेलचं, नवीन पनवेलचं डीमार्ट आहे. इकडेच बाजूला समोर आहे ना, जिथे छान छान असं मस्त एक्झिबिशन बोलू शकतो किंवा तिथे शॉपिंगसाठी मोठा एरिया बनवला आहे. आता हळूहळू लोकांची गर्दी वाढत जाईल इकडे. बघा, मखर पण आहेत वाटतं.
हा हा. नमस्कार.
<laughs> नमस्कार.
हो हो हो, नमस्कार.
आणि ती कुठे आहे?
तिला नाही आले ते एक्झाम चालू आहे ना सध्या.
रांजू घरी आहे, जरा अभ्यास आहे तिचा. हा, इकडे हे गणपतीच्या बॅकग्राऊंडला तुम्हाला जर डेकोरेशन करायचं असेल ना, तर इकडे बनतं.
पहिल्यांदा बघते मी.
इकडे बघा कसं बनवून मिळणार.
बघ काय ते. हा, मला कळव कधी असं
छान केलं ना हे. एलिफंटाला असं आहे इकडे,
हम्म.
एलिफंटाचं हे असं डेकोरेशन वाटतंय.
हो सांग बघ.
लाकडाचं वाटतंय, कसलं काय माहिती.
असं दगडा लाकडाचं आहे.
मूर्ती बघ किती मस्त वाटतंय.
15,000 रुपये आहे, हे 40,000 रुपये.
हे 15,000ला आहे, ते 40,000ला. पण ते मटेरियल कुठलं आहे?
मटेरियल पुठ्ठा आहे.
पुठ्ठा असतो का?
हा पुठ्ठा आहे आणि आतमध्ये लाकडाची फ्रेम आहे, फ्रेमिंग आहे आतमध्ये. हे 5,000.
5,000ला. लाईटिंग वगैरे आतमध्ये असते.
हां, लायटिंग असणार तर असे कुशन असणार आहे.
हा 40,000चा. इकडे गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत, जरा बघूया. घरगुती गणपती असतात ना, ते अशा ठिकाणी बुकिंग करतात.
हम्म.
मूर्त्या बघण्यासारख्या आहेत सगळ्या. पदू, तुला बघायचं होतं ना? पदू दररोज स्कूलला जाताना इथून बाजूला बघायचा, बोलायचा, पप्पा आपण जाऊया.
बघायचा.
ते त्याला बघायचं होतं. आपण मागच्या टायमाला ते ब्रिज खाली पण गेलेलो ना, तिथे पण आहेत ना, तिथे बाजूला पुढे तिथे पण आहेत.
हा, पण मूर्ती बघितल्याशी असं फील असा होतो ना की गणपतीचे.
हां, तेज बघ ना किती भारी वाटतं.
हा ना.
तर मोठे मोठे मंडळाचे पण गणपती असतात ना, त्यांच्या समोर अशी छोटी मूर्ती ठेवतात. हां, अरे बघ चतुर बसलाय बघ गणपती बाप्पाच्या इकडे बघ, दिसलं? <laughs>
हा,
प्राइसिंग लिहिले होते बघ, 3800 वगैरे असं आहे. जास्त हे सगळे 3800च आहेत. इकडे छोट्या साईजचे पण आहेत. वा, हे किती मस्त वाटतात छोटेवाले ना.
तसा इथं मानावर सापवाला तो असतो गणपती तो वाला.
मान्यवर सापवाला तुला बघायचं आहे असेल पुढे कुठेतरी. बरेच काही जण असे बुकिंग करतात ना, ते असे बघ असं ठेवतात मग नंतर जेव्हा येणार तेव्हा घेऊन जाणार.
तिथे ते फुल. हा.
मध्ये इकडे हे बहुतेक बुक झाले सगळे बघा, नंबर दिलेत त्याने, हे सगळे बुक झाले तिकडे. आणि भव्य मोठा आहे हे आतमध्ये डीमार्टच्या समोर.
हम्म.
हे फुलांचे पण डेकोरेशन बघूया जरा.
इथे ह्याच्या आधी तिथे फेस्टिवल लागलं होतं इथे नंतर.
हा फेस्टिवल लागलेला इथे असतो चालू काय ना काहीतरी.
हा, दरवर्षी. हा, मस्त मस्त वाटतं.
इकडे फुलं आहेत अशी डेकोरेशनला.
हे बघ, हे फुल कसं आहे एक फुल?
हे आमची फुलं देवबाप्पासाठी आहेत 20 रुपयाला.
एक 20 रुपयाचा. मस्त वाटतं. हा.
हे आमच्या गणपती बाप्पासाठी जे आहे ना फुलं, ते गेल्या रविवारी घेतले स्टँडसोबत 1500ला आहे बघा. तुम्हाला हवा असेल घरी तर तुम्ही इकडे येऊन हे बघू शकता. फुलं पण 10-10 रुपयाला आहेत, काही 6 रुपयाला आहेत, हे 20 रुपयाला आहेत काही.
हम्म.
हे कसे आहे? 350, 550 असे. हे 500, ते 450. साईडला डेकोरेशन करायला. हे कितीला आहेत? मस्त मस्त आहेत.
हम्म.
ये 300 रुपये का है.
300ला.
हे आपण घरामध्ये पण ठेवू शकतो, असं छान वाटतात ते ना, हॉलमध्ये वगैरे ते ठेवतात ना.
हां, हॉलमध्ये वगैरे ना, फ्लॉवर वॉसमध्ये.
हा हा,
ये खराब नहीं होगा.
इकडे बघ असे पण मिळतात हे बघ.
धुवू पण शकतो, वॉशेबल आहेत म्हणजे.
ते जाऊ दे, हे वरती बघ ना आता, हे नवीन काहीतरी आलंय.
1200 है, 1300 है, 1000 है, सब अलग अलग है.
अच्छा, 1200, 1300 आणि 1000 अशा रेंजमध्ये मिळतात बघा. पूर्ण एका साईडचं पट्टी डेकोरेशनला हे भारी वाटेल ना एकदम.
हम्म हम्म हम्म.
आता हे खूप ट्रेंडिंगला चाललंय जरा.
हम्म. नवीन नवीन करत असतात ना.
हां, नवीन नवीन काय ना काय ते येत असतं ते काय मार्केटला. आपली शॉपिंग झाली गणपती बाप्पाची. आपल्याला इकडे कंठ्या बघायच्या रे.
कंट्या बघूया चला.
इकडे कंठ्या दिसत नाही, बघू नाही तर तिकडे असेल तर घेऊ आपण. इकडे कंठ्या आहेत पण जास्त नाही यांच्याकडे चॉईस, व्हरायटी नाहीत तेवढ्या.
हा, कमी आहे.
कशा हो?
डायमंडची घंटी आहे, हे रुद्राक्षामध्ये घंटी आहे.
हां, अच्छा. ही अगरबत्ती कशी?
अगरबत्ती आहे,
21 तास चालते.
21 तास चालणार.
500.
अगरबत्ती आहे प्रज्ञ, ही बघ केवढी मोठी आहे, तुझ्यापेक्षा पण मोठी आहे.
<laughs> अगरबत्ती बघ एवढी आहे. धूप स्टिक ना,
या कस्तुरी, चंदन, मोगरा, लोबान, हे कोण धूप आहेत.
ह्यातलं घे ना घरी, हे दे ना. मगाशी गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघितल्या ना त्या तिकडे, त्या मातीच्या होत्या, शाडू मातीच्या. तर आता इकडे जे आहेत ना POPच्या आहेत. पण जास्त करून आपण रिकमेंड करू की जास्त करून मातीच्याच घ्या.
हो, ह्या POPच्या आहेत का?
निसर्ग ह्या POPवाल्या.
अच्छा.
मध्ये जरा सरकारने बंदी घातली होती, परत ते न्यायालयाने परमिशन दिली. हे पण छान वाटतात ना.
हा हा, तेच मध्ये मध्ये बंदी घातलेली.
हे बघ, हे मस्त वाटत नाही मूर्त्या, कलर छान केले त्यांचे.
हा.
किती फुलं आहेत बघा. आपण विचार करतोय की आपण लांब लांब आपण एवढा प्रवास करून जायचं, तेवढा वेळ जातो, तर तुम्हाला अगदी वेळ नसेल, घाई असेल तर तुम्ही पनवेलमध्ये राहा तर तुम्ही इकडे येऊ शकता.
हो.
हे बघा असे मस्त मस्त डेकोरेशन आहेत.
मस्त मस्त बनवलेत बघा.
हे बघ असे पण डेकोरेशन आहेत.
नाही, हे बघा, हे असं ह्याच्यासारखे.
इकडे डेकोरेशन बनवायचं काम चालू आहे यांचं ऑर्डरप्रमाणे. किती डेकोरेशन आहे बघा, असे मोराचं पण आहे, हे मोराचं पण आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही येऊन अशा ऑर्डर पण देऊ शकता.
हे बघा, मस्त वाटतं बघा.
मस्त मस्त आहेत ना, घरगुती अशा डेकोरेशनसाठी छान आहे ना हे बघ.
आणि सिंपल आणि छानच मस्त वाटतं एकदम बघायला.
हां पदू कसं आहे वाटतं ना?
हे बघ, इथे हात लावून बघ, सॉफ्ट सॉफ्ट एकदम.
त्या साईडला बघूया अजून. हे बघ इथे मूर्ती लावून दाखवलंय, लाईट वगैरे लावून मस्त वाटणार ते. एक छोट्या मूर्ती असतात त्यांना असं हे पण मस्त वाटेल.
काय प्राइजिंग असेल ह्याची अशी कॉस्ट?
किती?
5,000.
5000.
5,000
तरी स्टार्टिंग काय होते?
2000।
2000 पासून.
चालू आहे.
हे बघा इथे नंबर पण दिल्यावरती आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. नवीन पनवेल इकडे येऊन तुम्ही असे डेकोरेशनचे, तसे पनवेलमध्ये बरेच आहेत, पनवेलमध्ये बरेच तसे कारखाने वगैरे आहेत. त्यातल्या त्यात आमच्या घराच्या जवळ होतं म्हटलं जाऊया बघायला.
हो.
वातावरण गणपती यायच्या अगोदर असं वेगळंच असतं ना, एकदम प्रसन्नता, एकदम नवचैतन्याचं वातावरण असं, आनंद असं.
हो ना, आनंदाची चाहूल.
हां हे बघा मस्त आहेत, वरती वरती डेकोरेशन आहेत. आम्ही दादरला मागे गेलो ना, त्या दादरला पण बघितलेले.
हो, तिकडे पण छान होते.
दादरला पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत. आम्ही तो व्हिडिओ केलेला, बघा जाऊन असेल बघितला तर. तिकडे पण आयडियल बुक स्टोअरच्या बाजूलाच तिथे पण खूप छान मखरवाले आहेत तिथे. तिकडे जर तुम्ही कामानिमित्त जात असाल किंवा जवळ पडेल तुम्हाला तर तिकडे जाऊ शकता. पनवेलचे कोणी असेल तर इकडे येऊ शकता.
हो.
चला बघू अजून काय आहे. गणपतीच्या मूर्त्या तर किती भरपूर आहेत बघा. आम्ही तिकडून अशी एंट्री केली. आतमध्ये भरपूर भव्य असा मोठा एरिया आहे. इकडे तुम्हाला अशी फुलं मिळतील, असे दुकान आहेत आतमध्ये, असे वरती लटकवायला पण छान छान फुलं आहेत. ह्यांची खूप डिमांड आहे सध्या.
हे बघ,
साईडला सजवायलाही छान वाटत ना हे फ्लॉवर असे पॉट
मस्त वाटतात. 120ला.
120ला. आणि हे हे वरचे लावले सगळे ते
150 का है, 300 का है.
150, 150 आणि 300ला अशा शीट पण मिळतात. ही कशी शीट आहे? 150 आणि 120 अशी शीट मिळते बघा.
हे असे पण लावतात एक एक, माहितीये साईडला.
हां सिंगल सिंगल साईड.
हे कितीला?
हां
350 जोडी. अच्छा.
350ला जोडी आहे.
हां.
जास्त फरक नाही रे, तिकडे पण तेवढाच रेट आहे ते नळ बाजारला वगैरे.
हम्म, हम्म.
तिथे पण त्यांना तर माहिती पडलंय, समजलं का?
हो हो.
<laughs> ते तिकडे लोअर तट क्रॉफर्ड मार्केट त्यांना माहिती पडलंय, डिमांड खूप आहे. हां, ट्रॅव्हलिंग आणि वेळ तेवढा जातो.
ट्रॅव्हलिंगचा वगैरे. हां
तर म्हटलं हां
इसका भी बना लो।
हां.
उसका
हां, हे पण छान आहेत. हे कसे आहेत सगळे?
200 का एक है, 150 लगाएगा।
200च्या 150ला लावणार. आणि हे पण कमी करतात ना?
हाँ, कम हो जाएगा।
कितीला आहे? अच्छा, हे पूर्ण साईडला डेकोरेशनला 250ला.
हे बघा, चाफ्याची फुलं वाटतात एकदम ना.
चाफ्याचे हे छान वाटतात, हे हॉलमध्ये ठेवायला मस्त ना.
इथे फोटो काढा तुझा.
तुझा फोटो काढ काय ते.
इथे उभा राहा बघू असा कसं बॅकग्राऊंडला कसं दिसतंय.
प्रज्ञूला अजून त्याच्या मनासारखं काहीतरी नाही दिसलंय अजून.
<laughs> हा, खुश नाही जरा तेवढा.
हा, त्याला काहीतरी वेगळं हवंय बहुतेक. ते पण मस्त आहेत, ते असं वाटतं रिअल फुल आहे ते.
चला.
खूप आहे बघायला इकडे ना.
हो, खूपच आहे.
चला आपण जरा बाहेर जाऊ. वरती एवढा मंडप बांधायला किती वेळ गेला असेल, किती वरती बांबू बांधलेत बघा. आम्ही आता इकडे गेलो होतो, बघितल्या भरपूर साऱ्या मूर्त्या आहेत, डेकोरेशनचं साहित्य खूप आहे. आम्हाला असं वाटलं कंठ्या भरपूर असेल, पण कंठ्या इथे नाही आहेत, एक दोनच होत्या ठिकाणी, पण त्या कमी होत्या जरा, जास्त नव्हत्या, मग चॉईस नव्हती. चांगल्या घेऊया, कारण आपण गणपती बाप्पासाठी एकदम बघून घेतो. आमच्याकडे पनवेल गणेश मार्केट आहे, तिकडे जाऊ आपण नंतर काहीतरी. प्रज्ञूला बघायचं आहे, शाळेत जाताना तो बघायचा. एक त्या ब्रिजच्या खाली पण तिथे आहे ना एक गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत. परत इथे आहे ना एक मस्त भव्य दिव्य असा काय बोलतात त्याला, पनवेल फेस्टिवल झालाय ना सुरू.
इथे झालंय का?
हा, इकडेच आहे, इथेच डीमार्ट आहे बाजूला. भव्य दिव्य आपण ते शोरूम बघितलं मगाशी. हे बघा, पनवेल भव्य ग्राहक पेठ, हे दरवर्षी असते इकडे.
मध्ये बंद पण केलेलं काहीतरी.
लाकडी फर्निचर वगैरे असते इकडे, सिरॅमिकच्या वस्तू असतात इकडे बघा. कप वगैरे, बाऊल वगैरे आहेत, डिस्पेन्सर आहेत.
इथे जाऊन बघूया.
आपल्याला घ्यायचेत का कॉफी मग वगैरे?
हा, नको, आहेत आपल्या.
पनवेल भव्य ग्राहक पेठ हे आता किती तारखेपर्यंत आहे माहीत नाही, इकडे लिहिले बघा, 24 जुलैपासून सुरू. इथे पैठणीचा काहीतरी महोत्सव काय काय आहे इथे. इकडे कानातले वगैरे लेडीजचं जास्त आहे इथे. फोल्डिंग चटई,
सोने के लिए, योगा के लिए, पिकनिक के लिए।
अच्छा, योगा पिकनिक सगळं होतं. कसं ते?
ये 6 बाय 3 के साइज है, 1200 रुपया प्राइस।
6 बाय 3
Yes sir.
कितीला?
कितीला पडतं?
एक सेकेंड सर, ये देखिए सर, ऐसा फोल्डिंग हो जाता है। वजन देखिए सर, कितना हल्का बना।
कितीला?
6 बाय 3 के साइज है, 1200 रुपया प्राइस।
6 बाय 3 का साईज आहे, 1200 रुपये प्राईज आहे.
आतमध्ये काय वापरलं याच्यामध्ये? फोम आहे का?
असं.
हे कुठला कुठला कपडा असता?
हे साड्या कोणत्याच कपडा?
हा कॉटन आहे, मल कॉटन.
खादी बोलतात ते काय?
खादी आहे, कॉटन आहे, मल कॉटन आहे, सॉफ्ट कॉटन आहे. याच्यामध्ये असं हँड पेंटिंग मध्ये पण आहे आपल्याकडे. बघा, हे मल कॉटन आहे.
हे काय ड्रेस मटेरियल की काय ते?
नाही नाही, हे साडी आहे सर. हे पूर्ण हँड पेंटिंग मध्ये साडी आहे.
अच्छा
एकदम सॉफ्ट असं मटेरियल आहे.
अच्छा. माझ्यामध्ये ब्लाऊज वगैरे?
कॉटनमध्ये
ब्लाऊज नाही आहे याच्यावरती.
अच्छा.
5.5 मीटर साडी आहे अंगावरती.
प्रिंटेड असं, कलर जात नाही का याचा?
नाही नाही, हे तुम्ही शॅम्पू वॉश करू शकता सर किंवा
हां.
हां हां, अच्छा.
मग ड्राय क्लीन करायचं.
ओके.
याच्यामध्ये बरेच रंग वगैरे आहे आपल्याकडे, डिझाईन्स
हे बघा, आईने घेतलेली ती साडी सेम.
हां, इकडे यातले घेतले आपण.
ही बघा,
हे ब्लाऊज सगळे.
यांची काय प्राइसिंग आहे?
हिची 1650.
हे बघ, हे मस्त कलर वाटतं ना, सॉफ्ट आहे.
1650. पूर्ण फुल कॉटन
टाका ना.
काय प्राइस आहे?
ना, प्युअर कॉटन.
1650.
1650ला.
1650.
हे असं सॉफ्ट आहे.
हां, पूर्ण सॉफ्ट आहे. कलर छान आहे, लाईट पिंक एकदम मस्त.
हे कसं आहे, गणपतीमध्ये एकदम लाईट वेट आहे, घरात वगैरे घालायला एकदम बरं पडतं त्याच्यामध्ये असं.
आता हे किती किती तारखेपर्यंत आहे हे प्रदर्शन?
हे 24 ऑगस्ट पर्यंत असतं.
ह्याच्यावरती ब्लाऊज कोणता जाईल?
24 ऑगस्टपर्यंतच आहे.
व्हाईट
म्हणजे आता किती दिवस राहिले?
हा, व्हाईट पण वेअर करू शकता तुम्ही,
जास्त दिवस नाही राहिले,
म्हणजे हा पिंक.
पिंक पण. हा हो, म्हणजे 1-1.5 महिना झाला चालू.
2 आठवडे फक्त आहेत ना अजून? चालूच आहे. हा, मागे मी बघितलेला येणार येणार, पण ते राहून जायचं.
हा.
मग आज म्हटलं जाऊया त्या निमित्ताने.
हां हां
अच्छा, हा, मला नंबर पण पाहिजे होता कारण की.
छान आहे. या ताईंकडे या तुम्ही, इथे तुम्हाला कॉटनच्या साड्या मिळतील, प्रिंटेड साड्या.
हां, मस्त मस्त साड्या लावल्यात बघा त्यांच्याकडे.
आणि ज्या म्हणजे हे हँडमेड आहेत, कलर हाताने केलेत ना हे.
हां,
हो हो
कोणाला पाहिजे ते येऊ शकतात ना व्हिडिओ बघून.
हो हो
एकदम कॉटन आहेत सगळ्या.
पनवेलमधली मंडळी कोण असतील ज्यांना माहीत नसेल तर मला तर वाटतं बऱ्याच जणांना माहीत असेल, डीमार्टच्या
हो हो
हो हो.
बाजूला आहे, पण ज्यांना माहीत नसेल ते येऊ शकतात.
हो हो.
बेडशीट बघते वर्षा इकडे.
हां, नाही, छोटा होएगा ना.
इससे बड़ा साइज ले लिया ना मेरे पास, इससे
कलर दाखवा ह्याच्यामध्ये,
8 बाई 8 का भी है, 9 बाई 9 ये 850 का है।
कसा पडतो हा? कितीला? 850ला.
कलर दाखवा.
कलर जाणार नाही ना? कलर जायला नको रे.
थोडा सॉफ्टवाला नाही आहे का दुसऱ्यावाला क्वालिटी?
हा थोडा रफ वाटतं जरा.
ये वॉश करोगे ना इसको सॉफ्ट हो जाएगा।
हां हां, ये वाला नहीं, वो मत बताओ, वो मत बताओ.
जैसे इसका वाइट शेड पकड़ोगे आप, वो ट्रांसपेरेंट होता है ये। वो भी मैं दिखा रहा हूँ, वो देख लीजिए।
सध्या ऑफर वगैरे काय आहे की नाही काय मग?
होईल पाकिट सारखी साडी, साडी आहे.
ही साडी आहे
हा कसं हा
ही शपथ. म्हणजे अशी पिशवीत टाकून घेऊन जाऊ शकतो कुठे पण.
कुठे पण पिशवीत टाकून एवढी साडी, पूर्ण साडी आहे ही. एवढी कशी काय बसते हो?
त्यांनी खोललेली.
फुल साडी असते का ही? का खोलली होती, पूर्ण मोठी साडी असते ही.
खोलून दाखवली त्याने. हा ना.
कपडा कुठला आहे हा?
मलमल सिल्क
मलमल सिल्क. कशी पडते?
कशी पडते ही?
1500ला.
1500ला.
1500ला मलमल सिल्क.
हा,
मलमल सिल्क आहे ना हे?
काय घ्यायचंय प्रज्ञू ह्याच्यामध्ये?
तर तुला काय अंगठे घ्यायचे का? हे आजकाल लय चाललंय हे. किती महाग महाग विकतात ऑनलाईन वरती हे. हे खूप डिमांड चाललंय यांची आजकाल.
हे कितीला आहे?
50
50 रुपये.
हे काय कुठल्या ग्रहांच्या कडे असतात हे?
ग्रह का नहीं होता सर ये कोई कोई भी पहन सकता है इसको, ये जनरल चीज़ है, पॉजिटिव एनर्जी के लिए।
मग पॉझिटिव्ह एनर्जीसाठी हे आजकाल 2000 2500ला ऑनलाईन विकतात हे लोक.
इसमें आपको हेल्थ एंड वेल्थ है, पीस है, नज़र न लगे वो है, सक्सेस सफलता सब है, ऑल इन वन चीज़ है वो।
हेल्थ अँड वेल्थ पीस आहे. अच्छा, हां, नजर नको लावायला, हेल्थसाठी आहे, वेल्थसाठी आहे.
5 स्टोन है उसमें अलग अलग, 5 स्टोन बिगड़े बिगड़े स्टोन आए हैं 5।
5 वेगवेगळे स्टोन. कसं ते?
450 रुपया ओनली,
450 ओनली.
हा वाला
कडे आहेत छोटे,
घालशील का तू?
इकडे शंख पण आहेत. हे सगळं स्पिरिच्युअल सगळ्या गोष्टी काय काय आहेत इकडे यांच्याकडे. हे गाडीमध्ये लावायला छान आहे हे.
150।
गाडीमध्ये लावायला नाही 150ला.
हो।
मला आवडले.
तुला कुठले आवडले? तुझ्याकडे होता ना कडा? नाही घ्यायचं आहे?
हा घ्या हा एक त्याला. हा हा एक घेऊया.
घे. आरुकडे पण आहे.
हाँ,
कितीला आहे ते?
50ला. प्रांजूला एक घेते, एक मावशीसला एक घेते.
ह्याला काय बोलतात?
दिला
इविल आई, इविल आई, नजर सुरक्षा कवच.
अच्छा, नजर सुरक्षा कवच.
हे.
त्यांना नजर लागत नाही. ठीक आहे, लावूया, बघूया.
आणि हे कडा कितीला?
हे खरोखर आहे का आम्हाला कमेंट करून सांगा. <laughs> बऱ्याच जणांच्या हातामध्ये असते.
नाही, मी नजर लागायला ना त्यासाठी मी नाही घेत आहे. मला हा छान वाटतं असं, म्हणजे नजर काय कोणाची लागते आपल्याला.
हा चांगला वाटतं हातामध्ये जरा. हा आपण पॉझिटिव्ह असलं की काय, हा
आपण पॉझिटिव्ह पाहिजे, आपले विचार पॉझिटिव्ह पाहिजे, काही कोणाची नजर लागत नाही, हे मी मानते.
काय नजर लागत नाही. हा
बस. डायमंड आहे.
स्वामी समर्थांची पण मूर्ती इकडे.
हे बघा, कृष्णाची मूर्ती आहे. ही कितीला आहे?
450,
450. आता गोकुळाष्टमी येते, हां, पाळण्यामध्ये आपण ही मूर्ती ठेवू शकतो.
गोकुळाष्टमी निमित्त कोणाला हवे असेल तर
बघ, हे
380,
380,
380ला. मस्त आहे, म्हणजे छान आहे वजन वगैरे.
90 रुपये,
90 रुपये.
हां, आमच्यामध्ये हे जास्त लागते, घेतात.
90. हे बघा पाऊल,
हा
हां,
280 रुपये.
280 रुपयाला. हे तुमच्याकडे आता गोकुळाष्टमी निमित्त कोणाला हवे असेल तर मिळतील ना?
मेन
मिळणार.
जड बघ किती आहे, हातात घेऊन बघा.
पिंडी आहे ना,
हो,
पितल आहे, प्युअर पितल आहे.
पितळेची आहे प्युअर.
प्युअर पितळ आहे
किती?
140.
140ला.
अखंड आहे, अखंड,
अखंड आहे पूर्ण, जॉईंट वगैरे काय नाही.
पूर्ण.
पूर्ण अखंड आहे.
किती याची प्राइस?
आपण मागे हा घेतला ना रे, असा वाला, हा मोठा घंटा घेतला आम्ही.
हो हो, त्याला असं लाकडाने घुमवल्यावरती वाजतो.
हा घेतला आम्ही,
ते आहे आमच्याकडे.
आहे का?
हां, हो आहे आमच्याकडे.
इथूनच घेतलेला मागे आम्ही. हे बघा दाखवतो अजून.
280 रुपया.
हां हां
स्पिरिच्युअलसाठी मेडिटेशन करायला चांगलं आहे.
ये बड़ा वाला.
हे बघा, असा आवाज येतो,
हां हां, छान वाटतं.
छान वाटतं. आमच्या घरी आहे. मागच्या वेळेस आम्ही आलो तर इकडे कार्पेट पण घेतलेले.
बर्फ टाकू शकता किंवा गरम पाणी.
हा
ओके,
हे फक्त स्पेशल गरम पाण्यासाठी तुम्हाला.
फक्त गरम पाण्यासाठी.
हां, फक्त गरम करण्यासाठी.
फक्त गरम पाणी.
कसं वाटतंय?
भारी आहे यार, मस्त वाटतं एकदम, रिलॅक्स वाटतंय,
हां, दमून बघून आलं की
पूर्ण रिलॅक्स वाटणार
पूर्ण रिलॅक्स वाटतं एकदम.
रिलॅक्स वाटायला. हां,
पूर्ण रिलॅक्स.
पण हे खराब वगैरे नाही होणार ना?
नाही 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 नाही, याची एका वर्षाची वॉरंटी येईल तुम्हाला.
पण साईड इफेक्ट काय नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही. याच्यामध्ये फक्त ऑइल वगैरे लावून तुम्ही डायरेक्ट यूज करू शकतात किंवा विदाउट ऑइल पण यूज करू.
बघा इकडे आयुर्वेदिक औषध बघा, सगळे आजारावरती आहे
सफेद पुडा.
हे घ्या.
साहेब. डायबिटीससाठी, मुळव्यासाठी, मुतखड्यासाठी, थायरॉइडसाठी, केसांसाठी. ते साहेब बोर्ड
खतरनाक आहे.
रिॲक्शन बघा यांची, यांची बघा.
हे बघा, सर्दी खोकला झटपट मोकळा, जागेवरती किती पण जुनी सर्दी असू द्या, 2 मिनिटात नाही गेली तिसऱ्या मिनिटात याचा डबल पैसे. 2च मिनिट. डोळे बोला ना, डोळे बंद नाही करायचे तुम्हाला.
एवढं डोळ्यातून पाणी आला,
जेवढं पाणी येऊ द्या, तेवढं पाणी येईल तेवढं तुमच्यासाठी चांगले जाऊन. आणि ह्याच्यानंतर तुम्हाला किती फ्रेश वाटते हे मला सांगा.
बापरे, एवढं डेंजर.
पण हे जळजळ ते जाईल का?
अहो 2 मिनिटं साहेब, मी आहे नाही तर समोर आहे तुमच्या मी.
<laughs>
एवढं का तुमच्या समोरच्या बाबांना लावलंय,
त्यांना एकच लावलं, तुम्ही यांना दोन साईडला लावलंय.
त्यांना दोन्ही साईडला लावले त्यांना पण.
संधिवात, नस दमणे,
वेदनाशामक तेल,
हा,
सूज, कमामार.
मॉलिश तेल, संधिवात, नस दबणे, सूज, मुकामार, हाडदुखी, पाठदुखी. इकडे आयुर्वेदिक तेल लावलं, खतरनाक एकदम एक्सपिरियन्स होता, भारी एक्सपिरियन्स आहे. 900ला आहे ते.
सर्दी खोकला झटपट मोकळा, सगळ्या ते भेटेल.
हे का पाव किती? 100ला?
हां,
तेवढंच दे.
आधा किलो.
नाही पाव.
पाव पावच दे रे. आणि हे बाकीचे 200 200ला सगळे. इकडे फणसाचं पण आहे, भाज्या बारीक करायचं काम.
आप यहीं से काटे बहन जी कैबेज, चाइनीज के लिए, उसके लिए पवाई,
एक नंबर आहे, कामाची
हा.
इतना फाइन बहन जी कोई मशीन नहीं काटे कैबेज।
वस्तू आहे.
आप यहीं से काटे बहन जी साग है, पालक का, मेथी का, तो
एक नंबर यार, सुपर कामाची वस्तू आहे.
आप जैसे बहन जी घर में बनाते स्लाइस, गाजर है, मूली है, खीरा लिए, प्याज, यहाँ से तो निकाले अंकल जी और यहाँ से निकालो आंटी जी।
आणि ती <laughs> हायला कसं रे?
अंकल भी खुश और आंटी भी खुश। अरे आपको नहीं पता लग रहा बहन जी, चलाते रहो, आपको पता ही नहीं लग रहा ना।
एकदम सॉफ्ट आहे,
हो, काय वाटतच नाही.
बस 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 सभी को दिखाना बहन जी, आपको थोड़ी पता लग रहा है।
हा.
घेऊया ना. इसका इसका धार नहीं जाएगा ना?
अनाड़ी और खिलाड़ी नहीं नहीं, अगर बाई चांस यूज करते करते 4-6 साल में इसकी शार्प कम भी हो जाए तो 1 और 2
हा.
हाँ,
ये स्क्रू यहाँ से खुल जाते हैं।
अच्छा.
अच्छा,
गले में चाकू छुरी वाला आता ना, वो धात से कर दिया।
कामाची वस्तू आहे.
इतना फाइन सर जी कोई मशीन।
हॉलमध्ये ठेवण्यासाठी छान आहे ते फ्लॉवर वॉश. इकडे मस्त हॉलसाठी आर्टिफॅक्ट्स आहेत, कार्पेट आहेत, पण बघून घ्यायचं कारण याच्यामध्ये काही साधेवाले पण असतात. चांगला निघाला पण आपला, चांगला निघाला पण ते.
आपण जास्त यूज पण नाही केला तो. चांगला निघाला. हो.
जाव्या घरी ना, आता वाजले बघ किती, जवळजवळ 1 तास जास्त झाला मला.
चला हो.
चल पण तू लेट होते, चला चला, बंद व्हायचं टायमिंग याला. पुस्तकांचं प्रदर्शन आहे, दुपारचं होतं पण निवांत येऊया. हे 100ला तिकडे आणि इकडे हे प्राईजवरती आहेत. तेव्हा छावा, छत्रपती शिवाजी महाराजांचे छान छान पुस्तकं आहेत. ही अशा कादंबऱ्या आहेत ना, ज्या लोकप्रिय कादंबऱ्या आहेत, त्यांची इकडे तुम्हाला अशी खरेदी करता येईल. मस्त आहेत. मी इकडून घेऊन गेलेलो मागे. हे पूर्ण अशा मोटिवेशनल पण बुक्स आहेत, ते छान असतात, आपल्या ज्ञानामध्ये भर होते.
पण वाचन खूप चांगलं महत्वाचं आहे.
वाचन आहे ना, म्हणजे दुसरा कोणीच नको आपल्यासोबत लाईफमध्ये. पुस्तक असतील ना, त्याचा कुठला जवळचा मित्र नाही.
आणि आपली बोलायची पण हे सुधारते. आपण जे बऱ्याच गोष्टी खूप छान आहे म्हणजे.
हां, बऱ्याच गोष्टी ज्ञानात भर होते. मोठमोठे शास्त्रज्ञ जेवढे पण काही थोर विचारवंत झालेत ना, त्यांनी जास्तीत जास्त पुस्तकच वाचलेत ना.
बरोबर. पुस्तकं वाचन केलेत.
हां
प्रांजूला पण शिकायला छान आहे ना ते.
हां, ह्यांना सध्या लागणार आहे मुलांना शाळेसाठी, तर या वस्तू कामाच्या आहेत, म्हटलं घेऊया इथे एक. सकाळी 11 ते 9 वाजेपर्यंत टायमिंग असतो, पण आम्ही आता वाजले बघा 10. एक ब्रिज खाली पण तिथे गणपती बाप्पांच्या मूर्त्या आहेत ना, तिथे छान छान आहेत बघायला. त्या प्रजूला बघायच्या होत्या, आता ते उद्या जाऊया, एका दिवसात नाही शक्य होणार सगळं.
इकडून ये चल.
रत्नू, कसं वाटलं तुला? आवडलं ना फिरायला? प्रांजू तुझ्यासाठी आणलंय.
तुला आवडतं ना बघायला ते? तू बघत असते पप्पाच्या फोनवरती सारखी मॅप बघत असते.
मॅप बघत असतेस,
मी पण बघतो.
आता तुला हे आणले म्हणून पप्पाने.
तुला आता कंट्री दिसतील जे हिस्ट्रीमध्ये वगैरे आहेत ना, असे
बघ आता आम्ही वस्तू पण काय काय आणले, वेगवेगळे आणले सगळे.
कामाच्या वस्तू आणले सगळे. आज अंगारकी चतुर्थी, त्यासाठी बनवले घरी मोदक. बऱ्याच दिवसानंतर मोदक करायला घेतलेले आणि प्रत्येकाचे वेगळे असे साईज बनलेत.
1 2 3 4 तुमचे,
हे बघा, 1 2 3 4 हे माझे.
हे माझे 1 2 3 4, हे प्रांजूचे 1 2 3 4.
किती किती बसतात? 4 4 बसतात.
खाली 4 4 बसले, एकावरती 5 बसले.
मंडळी, आता हा व्हिडिओ एंड करायची वेळ आहे. छान आमची शॉपिंग झाली, डेकोरेशन साहित्य बघितलं. आता परत शॉपवरती आलेलो आहे, दुसरा दिवस आहे आणि इकडे प्रांजू आले स्कूलवरून. सध्या एक्झाम संपले तिची, गावाला तयारी करायची आहे. सध्या कडवे वगैरे आहे, त्यांची डिमांड आहे. कडव्यावरती लेबल लावते प्रांजू. इकडे वर्षा कडवे निवडते.
सगळे प्रॉपर चेक करून देतो आम्ही तुम्हाला. इकडे माझी एडिटिंग चाललेली आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा. कधी तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही पनवेलच्या साईडला इकडे जे नवीन पनवेल आहे तिथे आपल्या मार्केट आहे तिकडे पण तुम्ही बघू शकता. तुमच्यासाठी एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. तुमच्या प्रतिक्रिया कळवा. असेच तुम्हाला आणखी वेगवेगळ्या मार्केटचे व्हिडिओ बघायचे असतील तरी आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन असेल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय, सी यू.